नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा आहे की पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता नेमका कधी येणार. तर बघा, या संबंधित आपण एक अपडेट पाहणार आहोत की तशी एक शक्यता आहे, कारण सध्या भारताचे जे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी हे सध्या परदेश दौऱ्यावरती आहेत आणि साधारणतः असे अपडेट होते की तीस जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये साधारणतः हप्ता सुटू शकतो अशी एक शेतकऱ्यांना आशा होती. परंतु बघा, हा हप्ता अजून तरी सुटलेला नाही. परंतु नऊ तारखेच्या आसपास या हप्त्याची तारीख किंवा दहा तारखेच्या आसपास या हप्त्याची तारीख डिक्लेअर होऊ शकते आणि साधारणतः वीस तारखेच्या अगोदर म्हणजे चौदा ते वीस तारीख या कालावधीमध्ये पी एम किसानचा हप्ता सुटू शकतो. तर बघा, आता हा हप्त्याला उशीर का झाला तर यासंबंधी आपण पाहूया. तर बघा, जे काही शेतकऱ्यांची चुकून नावं कमी होती तसेच ज्यांची नावं कमी होती त्यांना ॲड केल्यानंतर त्यांची अजून के वाय सी करणं बाकी होती अशी कारण सध्या दिली जात आहेत. परंतु ही कारणे कितपत सत्य आहेत हे सुद्धा एक पडताळणीचा विषय आहे. परंतु बघा, पंतप्रधान परदेश दौऱ्यावर असल्यामुळे हा हप्ता थोडा उशिरा सुटणार आहे. म्हणजे साधारणतः चौदा जुलै ते अठरा जुलै किंवा वीस जुलैच्या आसपास हा हप्ता वितरित होऊ शकतो. आणि आता मग तुम्ही म्हणाल की त्यानंतर नमोचा हप्ता कधी वितरित होईल, तर बघा, यानंतर नमोचा हप्ता वितरित होण्याच्या आधी दोन ते तीन दिवस त्याचा निधी, त्यासाठी एक जी आर काढून त्याचा निधी वितरित केला जातो आणि निधी शासनाने निधी निधीची रक्कम वितरित केल्यानंतर त्यानंतर बघा एक साधारण दोन ते तीन दिवसांनी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. आता यासाठी कुठले पात्र लाभार्थी असतील नमोसाठी, तर जे लाभार्थी पी एम किसानचे लाभार्थी आहेत, साधारणतः त्र्याण्णव लाख लाभार्थी आहेत, तेच लाभार्थी नमोचे लाभार्थी असणार आहेत. कारण पी एम किसान योजनेची जी लिस्ट जाते त्याच लिस्टनुसार नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे वितरित केले जातात. त्या त्यामुळे बघा, ज्यांचं अजूनही डी बी टी क्लिअर नसेल किंवा के वाय सीचा काय प्रॉब्लेम असेल, आधार संलग्न नसेल, तर अशा शेतकऱ्यांनी लवकर आपलं बँकेला आधार सीडिंग करायचं आहे. त्याच्यामुळे बघा, येत्या साधारणतः वीस जुलैच्या अगोदर हा हप्ता वितरित होईल. धन्यवाद.